नमस्कार शिवशंभू मित्रांनो, मी प्रणय बाळकृष्ण पाडावे तुमचं स्वागत करतो YouTube marathi या चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया की आयुष्मान कार्ड आपण कसं काढू शकतो. हे आयुष्मान कार्ड आता आपण बनवूच, मात्र आयुष्मान कार्ड बनवताना जे काही प्रॉब्लेम येतात, जसं की आयुष्मान कार्डचा जे अर्ज आहे ते पेंडिंगमध्ये राहतो किंवा डाउनलोडमध्ये प्रॉब्लेम येतो, असे काही प्रॉब्लेम आहेत त्याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत या व्हिडिओमधून. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी तुम्हाला जायचं आहे पहिल्यांदा तुमच्या एखाद्या ब्राउझरमध्ये, जसं की मी इथे क्रोम ब्राउझरमध्ये जातो. क्रोम ब्राउझरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला एक वेबसाईट सर्च करायची आहे. तुम्हाला इथे सर्चमध्ये टाकायचं आहे beneficiary dot N A H dot government dot in आणि सर्च करायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी माझ्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर त्या वेबसाईटवरती सर्च केल्यानंतर आपल्यासमोर असं एक पेज ओपन होईल. पेज ओपन झाल्यानंतर इथे पहा वरती इथे पहा वरती तुम्हाला दोन पर्याय दिसत आहेत, एक बेनिफिशियरी आणि दुसरा आहे ऑपरेटर. तर आपल्याला बेनिफिशियरी या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर खालती पहा मोबाईल नंबर टाकायचा आहे, तर तिथे मोबाईल नंबर टाकून घ्या. ज्याचा आयुष्मान कार्ड काढायचा आहे त्याचा मोबाईल नंबर टाका इथे आणि त्याच्यानंतर व्हेरीफायवरती क्लिक करा. व्हेरीफायवरती क्लिक केल्यानंतर त्या खालील दुसऱ्या पर्यायावरती क्लिक न करता तुम्हाला थेट तिसऱ्या पर्यायावरती क्लिक करायचं आहे, ते म्हणजे ओ टी पी. आणि तुम्ही जो वरती जो मोबाईल नंबर टाकला आहे त्याच्यावरती एक ओ टी पी आला असेल तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर त्याच्या खाली जो कॅप्चा आहे तिथे तुम्हाला समोर दिसणारा जो कॅप्चा आहे तो तसाच्या तसा इथे तुम्हाला टाकायचा आहे आणि लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर दुसरं पान तुमच्यासमोर अशा प्रकारचं येतं. तिथे पहा पहिल्यांदा स्टेट आहे, तिथे महाराष्ट्र टाकायचं आहे आणि दुसरं आहे स्कीम, तिथे P M J A Y ही जी आपली स्कीम आहे तिला क्लिक करायचं आहे. तिथे जर अजून पर्याय दाखवत असेल तरी तुम्हाला ह्याच पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तिसरं पर्याय आहे डिस्ट्रिक्ट, तिथे तुम्ही डिस्ट्रिक्ट टाका, जसं मी इथे माझं डिस्ट्रिक्ट टाकतोय रायगड. आणि नंतर चौथा आणि महत्त्वाचा पर्याय आहे तो म्हणजे सर्च बाय. इथे क्लिक केल्यानंतर पहा तुम्हाला चार पर्याय अजून दाखवत आहे, ते म्हणजे family I D, Aadhaar number, name आणि P M J Y I D. तर इथे फॅमिली I डीवरती जर तुम्ही क्लिक केलात तर तुमचं जे राशन कार्ड आहे त्याच्यावरती पहा एक नंबर असतो, तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. पण मी शक्यतो सांगेन की आधार कार्ड नंबरने तुम्ही इथे सर्च करा. आधार कार्ड नंबर तुमचं तसंही रेशन कार्डला लिंक असायला हवं. तर इथे आधार कार्ड नंबरने आपण सर्च करूया. तर इथे आधार कार्ड नंबरवरती क्लिक केल्यानंतर खाली पहा आधार कार्ड नंबर टाकायला आलेला आहे, तिथे आधार कार्ड नंबर टाकून घ्या. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर त्याच्या खाली पहा सर्चचा एक चिन्ह दिसतोय, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सर्चच्या चिन्हावरती जर तुम्ही क्लिक केलं तर त्याच्या खाली पहा तुम्हाला तुमच्या परिवारातील रेशन कार्डवरती जेवढी नावं आहेत तेवढी तुम्हाला इथे खाली दिसतील.
आता इथे पहा, ज्यांचं आयुष्मान कार्ड आधीच काढून झालंय त्यांच्या नावासमोर अप्रूव्ड असं दाखवतंय आणि पुढे डाउनलोडचं एक चिन्ह दाखवतंय आणि ज्यांचं काढायचं आहे त्यांच्या नावासमोर not generated आणि एक दुसरं सिम्बॉल दाखवतोय, चिन्ह दाखवतंय. तर त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ज्याचं आयुष्मान काढायचं आहे त्याच्या नावासमोर असलेल्या चिन्हावरती. जसं मी इथे माझ्या नावासमोर जे चिन्ह आहे त्याच्यावरती क्लिक करतो. आता पुढे पहा, तुमचा आधार कार्ड नंबरचे शेवटचे चार अंक इथे दिसतील आणि त्याच्याखाली व्हेरीफायचं नाव आहे, तर तुम्हाला व्हेरीफायवरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफायवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं मार्क करायला येईल, तर तिथे मार्क करून घ्या आणि अलाववरती क्लिक करा. अलाववरती क्लिक केल्यानंतर ऑथेंटिकेशन मोड निवडायला येतं. इथे पहा, ऑथेंटिकेशन मोडचे तीन पर्याय दाखवतोय. तर त्यातलं तुम्ही शक्यतो आधार ओ टी पीच करा किंवा आधार फिंगरप्रिंटही करू शकता जर तुमच्याकडे बायोमेट्रिक जर ती मशीन असेल तर. तर मी ते आधार ओ टी पी निवडतोय. आधार ओ टी पीवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला दोन ओ टी पी येतील, एक तर beneficiary Aadhaar O T P येतो आणि दुसरा येतो beneficiary mobile O T P. तर दोन्ही ओ टी पी तुम्हाला बरोबर इथे टाकायचे आहेत. आधार ओ टी पीच्यामध्ये आधार ओ टी पी टाकायचा आहे आणि मोबाईल ओ टी पीच्या इथे दुसरंवाला जे तुम्हाला ओ टी पी येईल ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. आणि हे दोन्ही ओ टी पी तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावरतीच येतात, हे लक्षात घ्या. दोन्ही ओ टी पी टाकल्यानंतर ऑथेंटिकेटला थोडा वेळ जातो, त्याच्यानंतर ऑथेंटिकेट तुम्ही करू शकता. हे बघा इथे हे इथे ठळक झाले आता ऑथेंटिकेट नाव, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर इथे तुमच्या परिवारातील ज्या माणसांची नावं रेशन कार्डवरती आहेत त्यांची नावं तुम्हाला इथे दाखवतील. त्यात तुम्ही तुमच्या नावावरती क्लिक करा आणि खाली जो आधार ओ टी पी आहे ई के वाय सीच्या खाली ते तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्या खाली व्हेरीफायचं नाव आहे, तर तुम्हाला व्हेरीफायवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पुन्हा पहा इथे टिकमार्क करायला येतो, तिथे टिकमार्क करायचं आहे आणि खाली अलाव बटनावरती क्लिक करायचं आहे. अलाव बटनावरती क्लिक केल्यानंतर पुन्हा इथे दोन ओ टी पी येतात, एक आधार ओ टी पी आणि एक दुसरावाला मोबाईल ओ टी पी. तर ते बरोबर इथे टाकायचे आहे. आता दोन्ही ओ टी पी टाकल्यानंतर पुढच्या पानावर तुम्हाला थोडीशी माहिती विचारली जाते, ती तुम्हाला इथे टाकायची आहे. तर फोटोग्राफच्या इथे तुम्हाला एक तुमची सेल्फी टाकायची आहे, जी तुमच्या आधार कार्डवरती जसा काही फोटो असेल त्याची थोडीफार मॅच होणार आहे. त्याच्या खालती पहा मॅचिंग स्कोअर दाखवलेला आहे, तो शक्यतो ऐंशी टक्के लागतो, मात्र कमी असेल तरीही तुम्हाला अप्रुव्हल मिळू शकतं. मात्र ऐंशी टक्के असेल तर अप्रुव्हलला काहीच बाधा येत नाही. नाहीतर हे मॅचिंग स्कोअर आहे तो जर भगव्या कलरचाच राहिला किंवा लाल कलरचा असेल तर कधी कधी काय होतं, तुमचं जे अर्ज आहे ते पेंडिंगमध्येच राहतं, लवकर अप्रूव्ह होत नाही. ते का ते मी सांगतो तुम्हाला की तुमचं जे आधार कार्ड असेल तर आधार कार्डवरची माहिती आणि रेशन कार्डवरची माहिती ही जर सारखी नसेल, जर जास्त मॅच होत नसेल, जर कमी टक्के मॅच होत असेल तर तुमचं जे अर्ज आहे ते पेंडिंगमध्येच राहतं.
आणि असे प्रॉब्लेम बऱ्याच वेळेला येत असतो. त्यावेळी काय करायचं आहे, तुम्हाला जर तीन चार दिवस झाले आणि तुमचं अप्रुव्हल जर होत नसेल तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं जे आधार कार्डवरची माहिती आहे ती तुम्हाला अपडेट करावी लागेल. तुमचा फोटो किंवा इतर जी माहिती आहे ती अपडेट करून घ्या. ती अपडेट केल्यानंतर रेशन कार्ड आणि आधार कार्डवरची माहिती ही मॅच होईल आणि मॅचचा स्कोअर जर वाढला तर तुम्हाला अप्रुव्हल मिळायला सोपं जाईल. आत्तापर्यंत मी खूप जणांचे आयुष्मान कार्ड काढून दिले, त्याच्यामध्ये तीस बत्तीस टक्के जरी असेल मॅचिंग स्कोअर तरीही तुम्हाला अप्रुव्हल मिळतं, तेही काही मिनिटातच. त्याच्यामुळे शक्यतो तुम्ही हे फॉर्म भरून घ्या. अप्रुव्हल नाही मिळालं तर मी सांगितले ती दुसरी प्रोसेस तुम्ही करू शकता. आता खालती माहिती आहे ती आपण भरूया. आता खालती पहा, त्याने विचारलं do you have mobile number, तर तिथे येसवरती क्लिक करा. तुमच्याकडे मोबाईल नंबर आहे का ते विचारत आहे आणि तिथे तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्या मोबाईल नंबरवरती तुम्हाला एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे खाली टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर त्याच्या खाली पहा इयर ऑफ बर्थ आहे, तिथे तुमचा जन्म कोणत्या साली झाला ते वर्ष टाकायचं आहे. ते टाकल्यानंतर रिलेशन विथ फॅमिली हेड, जो तुमचा फॅमिलीतील कर्ता पुरुष आहे किंवा जो फॅमिली हेड आहे त्याच्यासोबत तुमचं नातं काय आहे तर ते तुम्हाला इथून निवडायचं आहे. आणि त्याच्यानंतर आधार कार्डवरती तुमचा जो पिनकोड आहे तोच तुम्हाला पिनकोड इथे टाकायचा आहे. तो पिनकोड टाकल्यानंतर खाली आता त्याच्या खाली पहा स्टेट आणि डिस्ट्रिक्ट हे अपने आपच येतं, जर नसेल आले तर ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. तर त्याच्यानंतर आता इथे शेवटचे जे पर्याय आपल्याला दाखवतोय रुरल ऑर अर्बन, म्हणजे हा जो तुमचा पत्ता आहे तो गावाकडचा आहे की शहरातला आहे, तर इथे जे जसा असेल तसा निवडा. माझा तरी गावाकडचा आहे, मी गावाकडचा निवडतोय. रुरल इथे निवडल्यानंतर ते मी तुम्हाला सब डिस्ट्रिक्ट विचारलं आहे, म्हणजे जे काही तुमचा तालुका असेल ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. आता तालुका इथे म्हसळा, मी म्हसळा इथे टाकला. तर त्याच्यानंतर खाली जो विलेज पर्याय दाखवतोय तिथे क्लिक केल्यानंतर तुम्ही जो तालुका निवडलाय वरती त्या तालुक्यात येणाऱ्या सर्व गावांची यादी इथे दाखवतो. त्यातील तुम्हाला तुमचं जे गाव आहे ते तुम्हाला निवडायचं आहे, ते तुम्ही डायरेक्ट नाव टाकून सर्चही करू शकता. तर ते सर्व केल्यानंतर खालती पहा सबमिटचं जे पर्याय आता आहे ते आपल्याला दिसतंय. सबमिटच्या पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि सबमिटच्या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुमचा जो अर्ज आहे तो पाहता इथे सबमिट झालेला आहे. आता मागे येऊन तुम्ही स्टेटस पाहू शकता तुमच्या अर्जाचं. इथे पहा पेंडिंगमध्ये दाखवतोय. हा काही मिनिटांनी किंवा एक दोन दिवसामध्ये हा इथे अप्रुव्हल होऊन जातो. अप्रुव्हल झाल्यानंतर आता पहा मी दुसऱ्या दिवशी पुन्हा लॉग इन केलं आहे आणि आता मी डाउनलोडिंग करतो. तर इथे डाउनलोडिंगच्या चिन्हावरती क्लिक केल्यानंतर आता पहा
इथे फक्त एकदा व्हेरीफाय करा दोन ओ टी पी टाकून.
तुमच्या परिवारातील जेवढ्यांचेही आयुष्मान कार्ड तुम्ही काढलेले आहेत किंवा जेवढ्यांचे अप्रुव्हल झाले तेवढ्या सर्वांची तुम्हाला इथे माहिती दिसते. सर्वांचे कार्ड इथे दिसतात, इथून तुम्ही ते डाउनलोडिंग करू शकता. तर त्याच्यावरती तुम्हाला फक्त क्लिक करायचं आहे आणि डाउनलोड पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तर हे पहा, आयुष्मान कार्ड डाउनलोडही झालेलं आहे. तर आता डाउनलोडच्या इथे एक प्रॉब्लेम असा येतो. तर आता इथे पहा, मी जेवढे आयुष्मान काढतो लोकांचे त्याच्यामध्ये मला आलेला प्रॉब्लेम मी तुम्हाला सांगतो. कधी कधी काय होतं, आपल्या मोबाईलवरून आपण एखाद्याचं आयुष्मान कार्ड काढलं तर ते डाउनलोड होतं, मात्र दुसऱ्या वेळी काढलं थोड्या दिवसांनी किंवा दुसऱ्या दिवशी तर ते डाउनलोड होत नाही. म्हटलं अप्रुव्हल झालेलं असतं मात्र ते डाउनलोड होत नाही. तिथे तुम्हाला सांगतो की प्रोसेसमध्ये आहे असं तुम्हाला इथे लिहून येणार. त्यावेळी काय करायचं ते मी सांगतो. त्यावेळी तुमच्याकडे जर पी सी असेल, कम्प्युटर असेल किंवा लॅपटॉप असेल तर त्याच्यावरती तुम्ही साईट ओपन करायची आहे आणि तिथून डाउनलोड करायचं आहे. मलाही असं चार पाच आयुष्मान कार्ड काढताना प्रॉब्लेम आलं होतं. त्यावेळी घरी जो माझा लॅपटॉप आहे त्याच्यावरून मी ट्राय केलं होतं, त्याच्यावरून प्रयत्न करून तिथेही सेम प्रॉब्लेम दाखवत होता की तुमचे आयुष्मान कार्ड अजून प्रोसेसमध्ये आहे, थोड्या दिवसांनी प्रयत्न करा. असे दोन तीन दिवस गेले तरी ते डाउनलोड होत नव्हते. नंतर मग मी हे एकदा ऑफिसच्या पी सीवरून करून पाहिलं तर तिथून ते डाउनलोडिंग झाले. मात्र पी सीचं मोबाईलचं असं काही प्रॉब्लेम असेल तर तिथूनही डाउनलोड होत नाही. अप्रुव्हल झाले असेल तर ते डाउनलोड होणार, फक्त तुम्हाला एक चांगल्या पी सीवरून तुम्हाला ते डाउनलोड करायचं आहे. मी शेवटी सांगतो की आयुष्मान कार्डचा फायदा काय आहे. तर आयुष्मान कार्डचे फायदे खूप चांगले आहेत की पाच लाखापर्यंत तुम्हाला आरोग्य विमा मिळतो. याचाच अर्थ नीट समजण्यासाठी आणि कोणकोणत्या दवाखान्यात मिळणार याची मी पाहिजे तर लिंकही माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये ठेवतो, ते तुम्ही पाहू शकता. त्या त्या आजारांवरती आणि कोणत्या कोणत्या दवाखान्यांमध्ये त्याच्यावरती उपचार मिळणार, तेही पाच लाखापर्यंत. मंडळी, ही होती माहिती आयुष्मान कार्डची, खूप महत्त्वाची असते. पाच लाखापर्यंतचा विमा आहे सरकारने दिलेला आणि त्याचा लाभ जास्तीत जास्त जणांनी घ्यावा हीच अपेक्षा आहे. तर जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. त्याचप्रमाणे काही अडचण असेल आयुष्मान कार्ड काढताना येत असेल तर ती तुम्ही मला कमेंट करून नक्की विचारू शकता. तसेच ही खूप महत्त्वाची माहिती तुम्ही तुमच्या परिवारामध्ये, नातेवाईकांमध्ये किंवा मित्रांना सेंड करा, शेअर करा. लवकरच भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. जय शिवशंभू.